आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट ४ ने अटक करून २ बुलेट दुचाकी जप्त केल्या आहेत. याबाबत अधिकची माहिती अशी की दिनांक 20 मार्च 2025 रोजी सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत, पोलीस नाईक नागेशसिंग कुंवर, पोलीस अंमलदार सुभाष आव्हाड, देविदास वांढरे असे युनिट ४च्या कार्यालयामध्ये हजर असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी युनिट ४च्या हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करून रेकॉर्डवरील आरोपी चेक करून वॉन्टेड व फरारी आरोपी, गंभीर गुन्ह्यातील आरोपी मिळून आल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले. प्राप्त आदेशाप्रमाणे सदर स्टाफ पोलीस ठाणे विश्रांतवाडी हद्दीत रात्री 11 वाजता गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करिता रवाना झाले. खडकी पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना दिनांक 21 मार्च 2025 रोजी पहाटे 12:45 वाजताच्या सुमारास आंबेडकर चौक बोपोडी येथे आले असता तेथे सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत व पोलीस अंमलदार सुभाष आव्हाड यांना एक नंबर नसलेली मिल्ट्री रंगाची बुलेट व त्यावर एक इसम बसलेला दिसला. सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत व पोलीस अंमलदार सुभाष आव्हाड यांना त्याचा संशय आल्याने त्यांनी त्याबाबत सोबत असलेल्या पोलीस स्टाफला सांगितले. लागलीच पोलीस स्टाफने सदर बुलेटवर बसलेल्या इसमास त्याच्याकडील बुलेटबाबत विचारणा केली. पण तो उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने त्याला त्याच्याकडील बुलेटसह युनिट ४ कार्यालय रेंजहिल्स खडकी येथे घेऊन आले. सदर इसमास त्याचे नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव सूरज शंकर गायकवाड, वय 25 वर्षे, राहणार सद्गुरू दर्शन सोसायटी, फ्लॅट नंबर 602, आंबेगाव पठार, पुणे असे सांगितले. त्याच्याकडे बुलेटबाबत माहिती विचारली असता त्याने सदरची बुलेट ही 5-6 दिवसापूर्वी वॉटर टँकजवळ टिंगरेनगर येथून चोरी केल्याचे सांगितले. सदर बुलेटच्या चासीस व इंजिन नंबरवरून माहिती घेतली असता सदर बुलेटचा नंबर MH 12 RV 7145 असा असल्याची माहिती मिळाली. लागलीच विश्रांतवाडी पोलीस ठाणे येथून सदर बुलेटबाबत माहिती घेतली असता विश्रांतवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अन्वये गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. तसेच त्यास अधिक विश्वासात घेऊन अधिक तपास करता त्याने 20-25 दिवसापूर्वी देशमुखनगर शिवणे येथून आणखी एक काळ्या रंगाची बुलेट चोरल्याचे व ती गावाकडे पाठविण्यासाठी होळकर ब्रिजजवळील झाडामध्ये लपवून ठेवल्याचे सांगितले. सदर गाडीच्या चासी इंजिन नंबरवरून माहिती घेतली असता MH 12 HV 2299 अशी माहिती मिळाली. सदर गाडीबाबत उत्तमनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 28/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अन्वये गुन्हा नोंद असल्याबाबत माहिती मिळाली. त्याच्याकडून 2 लाख रुपये किमतीच्या 2 बुलेट जप्त करण्यात आल्या आहेत. सदर आरोपीस पुढील तपास कामी विश्रांतवाडी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.